मराठवाड्यात महायुतीला 30 जागा नक्की येतील. ज्यांना आंदोलन करायचं त्यांना करू द्या. गुर्जर पटेलाप्रमाणे ह्याही आंदोलनाचा बिमोड करून मोठा विजय मिळवू. आम्हाला आंदोलन कशी हाताळायची याचा अनुभव आहे. कार्यकर्त्यांना तुम्ही लक्ष देऊ नका, फडणवीस आणि शिंदे ते बघून घेतील. अमित शहाणे यांची ही स्टेटमेंट. पहिलं तर यांना भाषण कोण लिहून देते ह्याचाच पत्ता काढावा लागेल. कायम खाली वाचून बोलत राहते. अरे मोठा भाई, मराठवाड्याच्या नावातच मराठा आहे, लक्षात असू द्या. मागे तुमचा मोदी लोकसभेला असंच डोकं आपटू आपटू गेला, काहीच फरक नाही पडला. तुम्ही काय शेंगा हाणता? हे ढोकळा आणि पापड्या खाऊन जगणारा नसून ठेचा भाकरीवाला महाराष्ट्र आहे. अलग लक्षात टकल्या. जय शिवराय. मी मराठा सेवक त्रिशूल माणिकराव पाटील. स्वागत आहे माझ्या झणझणीत यूट्यूब चॅनलवर. पहिलं सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवा. तर Maratha arakshan प्रश्नी मराठा समाजाचा लढा फार जुना, पण या धूर्त राजकारण्यांमुळे तो गुंडाळत गेला. मागील एका वर्षापासून आर या पारच्या या लढ्यात संघर्ष योद्धा Manoj जरांगे पाटील यांच्या नेतृत्वामध्ये 6 कोटी मराठ्यांनी एल्गार पुकारला. पार झाडून पुसून सगळ्या मराठ्यांनी यात सहभाग नोंदवला. पाटलांचा प्रामाणिकपणा आणि मराठ्यांची एकी आणि विश्वास ह्या बळावर लोकसभेला मातब्बर मंडळी, पण बाजारू आणि दलाल निघाल्यामुळे मराठ्यांनी यांना घरी बसवलं. एकंदरीत पूर्ण वर्षभरात लोकांच्या काळजात घर केलेल्या श्री जरांगे पाटील यांना म्हणजेच मराठ्यांना एका धूर्त कपटी विचारसरणीच्या देवदास फडतुसांनी अनेक मार्गांनी डिवचण्याचा प्रयत्न केला आणि म्हणून जरांगे पाटलांनी फडणवीसावर अनेक वेळा आपल्या भाषणातून घणाघातही केला आहे. आणि असं केलं म्हणून भाजप पक्षातल्या अनेक भुरट्यांनी शरद पवारांशी संबंध जोडून पाहिला, SIT नेमली, पण काहीच बाहेर आलं नाही. आता एवढं होऊन सुद्धा पाटलांनी फडणवीसांना एक संधी म्हणून पुन्हा एकदा लोकशाही मार्गाने उपोषण पुकारले. अरे सरकारी दप्तरी पुरावे आहेत, एवढ्या नोंदी आढळल्या. निजामकालीन नोंदी, हैदराबाद गॅझेट, सातारा संस्थान, तुळजापूर संस्थान, मुंबई गॅझेट, तीर्थक्षेत्रांच्या नोंदीसह अजून कुठं कुठं पुरावे आहे हे सगळं दाखवून दिलं. मराठा कुणबी एकच, रोटी बेटी व्यवहार होतात, इतकं साधं सोपं स्पष्ट असताना केवळ राजकारणाच्या आडून मराठा द्वेष. महाराष्ट्रातील भाजप नेते उठ सूट एकमेकांच्या चढाओढीनं आज एक तर उद्या दुसराच नेता मराठा समाजाच्या बाबतीत विरोधी वक्तव्य करत आहेत. जुन्या नोंदीनुसार Maratha arakshan द्यावे, सर्वच समाजातील मुलींना मोफत शिक्षण केलेले असताना जाचक अटी आणि शर्तीची गरज काय? मुलगी आहे हे सिद्ध करण्यासाठी त्या मुलीचा शाळेचा दाखला, कॉलेजचा दाखला, आधार कार्ड, उत्पन्नाचा दाखला, आई वडील यांचे आधार कार्ड इत्यादी सोपे कागदपत्र असताना ती मुलगीच आहे हे सिद्ध होत नाही का?
विनाकारण मुलींना व पालकांना त्रास देण्याचे प्रकार व शिक्षणापासून वंचित ठेवण्याचा हा प्रकार वाटतो. यांचा मराठा द्वेष आजचा नसून पार महाराजांच्या काळापासूनचा आहे. उगाच म्हणत नाही अनाजी पंतांच्या अवलादी. पटतंय ना तुम्हाला? पटत असल्यास लाईकचं बटन दाबून मला सिग्नल द्या आणि पटत नसल्यास काय चुकतंय तेही कमेंट करून सांगा. तर मराठ्यांनी कंबर कसली असताना फडणवीसांना पुन्हा एक संधी म्हणून हे उपोषण केलं आणि इतकं कठोर आणि प्रामाणिक उपोषण की पार महाराष्ट्रातल्या कानाकोपऱ्यातल्या माता माऊल्या, तरुण, वयस्कर, प्रत्येक समाजातल्या जिवंत माणसांना या गोष्टीची काळजी वाटू लागली. आता उपोषण नको ही भावना दृढ होऊ लागली. अंतरवलीत रोज गर्दी वाढू लागली. लोक काळजीपोटी नुसती रडू लागली की सरकारकडून कोणीतरी येईल आणि मराठ्यांचा प्रश्न सुटेल. पण नाही. त्या गिरीश नावाच्या पोपटांनी फोनवर सांगितलं होतं की 2 दिवसात करू, पण कुठं उडून गेलं, कोण्या बाजरीच्या कणसावर जाऊन बसलं पताच नाही. इन करून हिंडत असेल कुठंतरी. हे पा साहेब, तुम्ही मराठा समाजाचं नुकसान केलेलं आहे. नुकसान करताना तुम्ही स्वतः करत नाही तर दुसऱ्याकडून करून घेता आणि हे आता लोकांच्या लक्षात आलेलं आहे. अजूनही वेळ गेलेली नाही, खूप काही चांगलं घडू शकतं. आम्हाला वाटतंय तुम्ही त्या पदावर राहावं, पण तुम्ही जाणून बुजून करत असलेल्या गोष्टी लोकांच्या लक्षात येत आहेत. तरी अजूनही काहीही बिघडलेलं नाही. मराठा समाजाचे प्रश्न सोडून मराठा समाजाला मदत करा. हाच समाज तुम्हाला आहे त्या पदावर नक्की ठेवेल. आलं का लक्षात? तुमचे पहिले कुटाणे तर सांगितलेच नाही. पार पाटलांचा जीव घेऊन आंदोलन संपवण्याचा डाव होता म्हणे यांचा. आणि आता शेवटच्या संधीलाही तुमची अक्कल कुठं गहाण होती काय ठाऊक. वरून मुजोरी बघा, आंदोलनाच्या समोरच 2 आंडू पांडू बसवले उपोषणाला. येणारे जाणारे रस्ते बंद केले. शिंदे, पवार, फडणवीस, ते बाण, घड्याळ, कमळ, तुतारी, मशाल, पंजा. अजून कोणता पक्ष शिल्लक राहिला असेल लिस्टीत तर कमेंट करून सांगा. सगळे निवडणुकीच्या धुंदीत मशगूल. जागा वाटप म्हणे. काची जागा वाटप रे? आता सगळ्या जागा गरिबांच्या. असो, आता ह्यावर कळस म्हणून देशाचे गृहमंत्री म्हणतात की असले आंदोलन गुंडाळून टाकण्यात आपण पटाईत आहोत. बर, यांना स्क्रिप्ट कोण लिहून देत रे? नुसतं इमानातून फिरणारा असेल कोणतरी. अरे याच महाराष्ट्रानं तुम्हाला कुबड्यावर सरकार स्थापन करायला लावलं, लक्षात असू द्या. यांच्या पक्षातले लोक चाणक्य म्हणतात, तडीपार चाणक्य. अबे नुसते डोक्यावर टक्कल पडल्यानं कोणी चाणक्य होत नसते. तर तडीपार साहेब, तुमचा मोदी लोकसभेच्या टायमाला पार गावागावात सभा घेऊन गेले. इथं आम्ही आमच्या इच्छेशिवाय ग्रामपंचायत सदस्य बी होऊ देत नाही. लागले फुशारक्या माराला. फक्त मराठवाडाच नाही, पश्चिम महाराष्ट्र, पूर्व विदर्भ, उत्तर महाराष्ट्र, मुंबई, ठाणे पट्टा सर्वच ठिकाणी तुमचा माज उतरवल्या जाईल. ह्यो महाराष्ट्र होय पंत. मुरमुरे पापड्या खाणारे नाही, ठेचा भाकरीवाले खमके लोक आहेत, मागे हटत नसते.
सगळे मोपून 42चे 17 आले तरी धुंदी गेली नाही वाटते तुमची. तुम्हाला आंदोलनाचं जाऊ द्या, पण कांदा, सोयाबीन, कापूस, दूध हे शेतकरी तुम्हाला तुमची जागा दाखवून देतील. फक्त निवडणुका झाल्यावर म्हणू नका की आम्ही शेतकऱ्याचे प्रश्न सोडवण्यात कमी पडलो म्हणून. उठसूट त्या शरद पवारला पुढे करायचं. अरे, त्या राष्ट्रवादीला लेकरं होईना म्हणून कमळी ठेवली होती ना, तुम्ही तर पार बुडवायच निघाले. चल मग ठरलं तर, मराठ्यांना बाजूला करून तुझे 30 उमेदवार येतात की 3? आतापर्यंत सगळे टार्गेट होते, पण आतापासून फक्त मराठवाड्यात महायुतीचा एक पण येऊ देणार नाही. तुम्हाला पण कोलू आम्ही आता. जब महाराष्ट्र में बीजेपी की सरकार आती है तो मराठों को आरक्षण मिलता है और महीने भर में चला जाता है भाई. लेकिन अब न बीजेपी की सरकार आएगी, न मराठे तुमको आरक्षण मांगेंगे. तथाकथित चाणक्य के अति आत्मविश्वास के बारे में सोचने की कोई जरूरत नहीं. महाराष्ट्र के लोग, विशेषकर हमारे मराठवाड़ा के लोग, इस चाणक्य को बंदर में बदल देंगे. हजारो मराठा मुलांनी आत्महत्या केल्यात, त्याची जाणीव आणि रक्तात स्वाभिमान असलेला कोणताही मराठा भाजपला मतदान करणार नाही. वक्त से छीन लाएंगे हम हमारे हिस्से की जीत, वो दौर ही क्या जो हमारा ना हो. व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. जास्तीत जास्त मराठ्यांपर्यंत हा व्हिडिओ पोहोचवा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. जय शिवराय.